ओम नमो नारायणा. नमस्कार आणि स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रथसप्तमीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये रथसप्तमीचे महत्त्व काय आहे, पूजाविधी कशी करावी, तसेच काय करावे काय करू नये, शुभमुहूर्त काय असणार आहे, तसेच घराच्या सुखशांती समृद्धीसाठी सूर्यनारायणाच्या कृपेसाठी या दिवशी कोणता असा विशेष उपाय करावा, त्याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहू. आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या 7व्या दिवशी रथसप्तमी पर्व साजरा केला जातो. यावर्षी हा पर्व 16 फेब्रुवारी रोजी आला आहे. मित्रांनो, मानले जाते की या रथसप्तमीच्या शुभ दिवशी केलेले स्नान, दान, होम, पूजा, उपायाचे फळ हे 1000 पटीने जास्त मिळत असते. या रथसप्तमीला वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जाते. त्यामध्ये अचला सप्तमी, पुत्रसप्तमी आणि आरोग्य सप्तमी हे याची काही नावे आहेत. मित्रांनो, असे मानले जाते की या दिवशी सूर्य आपल्या रथातून बसून प्रवास करतो आणि या रथाला 7 घोडे असतात आणि या रथातून सूर्य आपले मार्गक्रमण करत असतो. मानले जाते की 7 जन्माचे पाप नष्ट करण्यासाठी रथावर आरूढ सूर्यनारायणाची पूजा या दिवशी नक्की केली पाहिजे आणि जो कोणी या दिवशी भगवान सूर्यनारायण निमित्त व्रत व पूजा आराधना करतो त्यास मानले जाते की त्यास आरोग्य प्राप्ती होते. तर मग हे व्रत कोणी ठेवावे, तर ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्यदोष आहे, तो नीच स्थानावर आहे, ज्याचे आरोग्य साथ देत नाही, नेहमी आजारी राहतात, ज्या मुलांच्या शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये अडचणी येत आहेत, उन्नती होत नाही, अशांनी रथसप्तमीचे हे व्रत नक्की करावे. तसेच ज्यांच्या आयुष्यात संतानबाधा आहे त्यांच्यासाठी हे व्रत फलदायी मानले गेलेले आहे, त्यामुळे त्यांनी हे व्रत नक्की करावे. मित्रांनो, या रथसप्तमीच्या दिवशी असे मानले जाते की सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने, सूर्यदेवाची विधिविधानपूर्वक पूजा आराधना केल्याने व्यक्ती सर्व रोगमुक्त होतो. ही रथसप्तमी तिथी तसेच पूजनचा मुहूर्त जाणून घ्या. तर रथसप्तमीची जी सप्तमी तिथी आहे ती प्रारंभ होत आहे 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:12 आणि सप्तमी तिथी समाप्त होत आहे 16 फेब्रुवारी सकाळी 8:54. म्हणजेच उदया तिथीचा विचार केला तर 16 फेब्रुवारी शुक्रवारच्या दिवशीच ही रथसप्तमी असणार आहे, कारण की सूर्यनारायणाचं पूजनाचं महत्त्व आहे, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशीच रथसप्तमी आपण साजरी करायची आहे. मित्रांनो, या रथसप्तमीच्या दिवशी स्नानाचे देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे स्नानाचा जो शुभमुहूर्त आहे तो जाणून घेऊया. तर जो स्नान आहे ते आपल्याला 16 फेब्रुवारीच्या सकाळी 5:17 ते 6:59 या दरम्यान आपण स्नानकर्म करू शकता.
या सप्तमीच्या दिवशी सूर्योदयाची जी वेळ असणार आहे ती 6:59 या वेळेत असणार आहे आणि सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाचे पूजन आराधना आपण करायची आहे. आता आपण रथसप्तमीची पूजाविधी कशी करावी ते जाणून घेऊया. तर या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे व स्नानादी नित्यकर्म निवृत्त होईल आणि आपले स्नान हे सांगितलेल्या मुहूर्तामध्येच करायचं आहे, ते शुभफलदायी मानले गेलेले आहे. या दिवशी शक्य झाल्यास पवित्र नदीमध्ये स्नान करावे. जर शक्य नसल्यास आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यास आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. स्नान झाल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर सूर्योदय झाल्यावर सूर्यास अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना त्या एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये जल घ्यायचं आहे, सफेद फूल टाकायचं आहे, तांदूळ, चंदन, लाल फूल, दुर्वा इत्यादी साहित्य टाकून सूर्यनारायणास आपण अर्घ्य द्यायचा आहे. आणि अर्घ्य देताना जल हे हळूहळू खाली सोडायचं आहे आणि त्यावेळी या मंत्राचा जप आपण करायचा आहे. तो मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः असा मंत्र उच्चार आपल्याला अर्घ्य देत असताना करायचा आहे. अर्घ्य दिल्यानंतर हातात जल, फूल, तांदूळ घेऊन व्रताचा संकल्प करायचा आहे. हे सूर्यनारायणा, आज मी आपल्या निमित्त हे व्रत करणार आहे, ते सुफळ संपूर्ण होऊ दे असे बोलून ते जल, फूल, तांदूळ सोडून द्यायचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये तुळशीसमोर सडा रांगोळी काढायची आहे. तसेच तुळशीपुढे रांगोळीने 7 घोड्यावर स्वार झालेले सूर्यनारायणाचे चित्र आपण काढायचे आहे, त्यांचे पूजन करायचं आहे अथवा पूजास्थळी फोटो स्थापन करून त्यांचे पूजन करायचं आहे. त्यांना चंदन, दुर्वा, लाल फूल नक्की अर्पण करायच्या आहेत. तसेच अंगणात एक दिवा प्रज्वलित नक्की करायचा आहे. तसेच सूर्यनारायणास भाताचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तसेच काही ठिकाणी या दिवशी अंगणात मातीच्या एक छोट्या बोळक्यात दूध ठेवून ते उकळवून आटवतात व सूर्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी ओम सूर्याय नमः या मंत्राचा आपण कमीत कमी 108 वेळेस जप हा अवश्य करायचा आहे. आता आपण या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणास प्रसन्न करणारा एक विशेष उपाय पाहणार आहोत, तो प्रत्येकाने नक्की करायचा आहे. तर यामध्ये आपल्याला एक तांब्याचे पात्र घ्यायचं आहे, त्यात तांदूळ घ्यायचे आहे आणि सूर्यनारायणाचे आवाहन करून त्याचे नामस्मरण करून सूर्यनारायणाची पूजा संपन्न झाल्यावर हे पात्र आपण गरजवंतास दान द्यायचं आहे. असे केल्याने मानले जाते की व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्ट, बाधा, आजारपण हे संकट हे सूर्यनारायणाच्या कृपेने दूर होतात. तर अशा प्रकारे रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्यनारायणाच्या पूजनाबरोबरच दानकर्माचे व स्नानाचे देखील महत्त्व आहे, ते आपण अवश्य केले पाहिजे. धन्यवाद.